नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त क्रिस्पी असा उडीद वडा. तर उडीद वडा वडा कसा बनवायचा, अगदी परफेक्ट असा उडीद वडा आज आपण इथं बनवायला घेतलेला आहे. तर बघा त्याचं इथं साहित्य आहे ते आता तुम्हाला मी दाखवते. तर साहित्य बघा आपण इथं घेतलेलं आहे आता. तर इथं आपण साहित्य घेतलंय. एक वाटी इथं आपण तुरीची डाळ घेतली, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, दोन चमचे आपण इथं सांबार मसाला, हिंग आणि मीठ घेतले चवीनुसार, तेल, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, पाणी लागणार आहे, एक टोमॅटो उभा चिरून घेतलाय, एक कांदा आहे तो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आपल्याला लागणार आहे, दोन फांद्या घेतल्यात कढीपत्त्याच्या आपण. तर इथं आपण लसूण घेतलाय चार ते पाच पाकळ्या, एक शेवग्याची शेंग घेतली. आपण बघा इथं कुकरमध्ये पाणी ठेवले, दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. कुकरचा डबा आपण इथे घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये आपण ही डाळ ओतून घेऊ. आपल्याला इथं दोन लाल मिरच्या लागणार आहेत, त्या पण आपण घेतलेल्या आहेत. तर डाळ ओतून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आता मी इथं धुवून घेते. डाळ धुवून झाली आहे आपली. आता डाळ धुतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ज्या भाज्या चिरलेल्या आहेत त्या टाकणार आहे. इथं आपण एक कांदा आहे तो टाकलेला आहे चिरलेला, टोमॅटो टाकला आपण इथं. त्यानंतर इथं शेवगा कट केलेला टाकलेला आहे. जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत माझ्याकडे. हळद टाकली आपण इथं अर्धा चमचा, हिंग टाकलाय आपण थोडासा दोन चिमूट. त्यानंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं डाळीत मीठ टाकायचे. आता डाळीमध्ये जेवढं लागेल तेवढं आपण इथं पाणी टाकूया. तर साधारण दोन ग्लास पाणी आपण इथं डाळीमध्ये शिजण्यासाठी टाकलेले आहे. कुकर आपला गॅस चालू केलाय. कुकरमध्ये पाणी मी आधीच टाकलेले आहे. आता डबा ठेवून आपण कुकरला झाकण लावून घेऊया. कुकरला झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या छान अशा मध्यम आचेवर करून घ्यायच्यात. डाळ आपली आपली कुकरला होते तोपर्यंत आपण ही डाळ जी भिजत टाकली ती पाहूया. आपल्याला उडीद वड्यासाठी मी इथं एक अडीचशे ग्राम डाळ आणि त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे आपण चण्याची डाळ टाकलेली आहे, की त्याच्यामुळे वडे आपले क्रिस्पी होतील. सगळी डाळ आपण रात्री जी भिजत घातली ती धुवून स्वच्छ तीन ते चार पाण्याने घेतली. मोठं मिक्सरचा जार घेतलेला आहे आपण, त्यामध्ये आता आपण ही डाळ टाकून घेऊया. डाळ बघा इथे टाकून झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं, लसूण, तिखट दोन मिरच्या आपण इथे टाकणार आहे. तर आल्याचे तुकडे मी इथे टाकलेले आहेत. आता दोन मिरच्या तुकडे करून टाकल्यात. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या टाकल्यात. थोडीशी आपण ह्यात कोथिंबीर पण टाकूया, जरा टेस्ट चांगली येते. आणि हे तर इथे बघा आता मिक्सरचं भांड आपण मिक्सरला लावून घेऊ. डाळ ही आपली बऱ्यापैकी बारीक झाली. त्यामध्ये आपण थोडंसं चार चमचे पाणी टाकूया. मिश्रण आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही, तर अशा पद्धतीचं हे आपली डाळ वाटून आपण घेतलेली आहे, जे जे करून आपल्याला त्याचे वडे व्यवस्थित थापता येतील अशा पद्धतीची आपण ही डाळ वाटून घेतली. तर डाळ आपली बघा इथं छान घट्ट अशी वाटून झालेली आहे, मस्त बारीक पण झाली आहे मऊसूत आता ती डाळ. त्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला डाळ आहे ती फेटून घ्यायची. जेवढं आपल्याला गोल अशी एका बाजूने फिरवता येईल तेवढी आपण ही चमच्याच्या साहाय्याने ही डाळ आहे ती गोल गोल फिरवून घेतोय, की जे जे करून आपलं पीठ हलकं फुलफुलीत होईल. एका वाटीत मी पाणी घेतलंय बघा, पाण्यामध्ये थोडं आपण इथं पीठ टाकून बघू. पीठ वर तरंगले म्हणजे आपली डाळ आहे ती छान अशी बारीक झालेली आहे आणि पीठ आपलं फुललेलं आहे छान असं. आता डाळ आपण झाकून एका साईडला ठेवून देऊया. डाळ एका साईडला ठेवेपर्यंत आपला कुकर आहे तो आता आपण इथं थंड झालाय, उघडून पाहू. तर इथं बघा आपली डाळ पण छान शिजलेली आहे. आता मस्त तुरीची डाळ शिजून झालेली आहे, त्यातली शेंग वगैरे पण छान शिजली. आता इथं फोडणीची तयारी करू. तर मी सांबरसाठी आपण इथं दोन ते एक ते दीड पळी आपण तेलाची टाकलेली, त्यामध्ये टाकूया लसूण कट केलेला. लसूण थोडा तडतडला की त्यात टाकूया मोहरी पाव चमचा. त्यानंतर पाव चमचा हा आपण जिरे टाकतो याच्यामध्ये, थोडा हिंग. डाळीत पण आपण पहिल्यांदा हिंग टाकलाय, पण फोडणीत पण टाकूया, जरा छान वाटतं. त्यानंतर ज्या दोन लाल मिरच्या टाकलेल्या आहेत तडक्यासाठी त्या आपण याच्यात टाकलेल्या आहेत. कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो टोमॅटो होता उरलेला तो पण आपण यात टाकूया. त्यानंतर कढीपत्त्याच्या आपण त्या फांद्या घेतल्या होत्या त्या पण याची पानं टाकून दिलेली आहेत. फोडणी छान अशी आता आपण लालसर अशी परतून घेऊया. इथं फोडणी बघा आपली छान अशी परतलेली आहे. आता कलर पूर्ण बदललाय आपल्या फोडणीचा. त्यात टाकू मसाले. हळद आपण टाकली पाव चमचा, लाल तिखट पाव चमचा, दोन चमचे मी इथं सांबार मसाला टाकलेला आहे.
मस्त आपली फोडणी आता झालेली आहे. आता आपली जी शिजलेली डाळ आहे ती आपण ह्याच्यात टाकून देऊया. तर डाळीला आपण फोडणी दिलेली आहे. तर छान असं सांबार आपला आता तयार झाले. तर सांबार जास्त घट्ट झाले, त्यामध्ये इथं मी एक ग्लासभर पाणी डब्यात ओतूनच आपण ह्याच्यात टाकूया. असं मस्त आपलं छान सांबार तयार झालेलं आहे. तर सांबार आता छान बघा इथं उकळायला लागलेले आहे आता मस्त. त्यामध्ये आपल्याला चिंच गूळ लागणार आहे. तर इथं मी थोडासा गूळ आणि थोडी चिंच अशी टाकली. वरून थोडी कोथिंबीर टाकूया. चवीनुसार आपल्याला आता मीठ लागणार आहे ह्याच्यामध्ये, ते मी वरून टाकते. पहिल्यांदा डाळीत पण आपण थोडं मीठ टाकलं होतं. सांबार आपला आता छान आता इथं उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवूया. आणि पुन्हा एक चमचा मी सांबार मसाला वरून टाकलाय की जे जे करून आपलं सांबार येते टेस्ट चांगली लागल. तर इकडे बघा वड्याला तेल ठेवलेलं आहे आपण. तर आपण जे पीठ ठेवलं होतं एका साईडला ते आता घेतलेलं आहे. आता आपण इथं वडे आपण बनवायला घेऊया. पीठ छान आपलं भिजलेलं आहे, मस्त झालंय पीठ बघा. एक दहा मिनिटं पीठ आपण बाजूला ठेवलं होतं. त्यामध्ये टाकूया थोडीशी पुन्हा एकदा कोथिंबीर. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आपण. थोडं बाजूला एका वाटीत पाणी घेतले. त्यानंतर आपण एक पळी घेतली आपण आणि पळीला पाणी लावून आपण त्याच्यावर आज इथं वडे थापणार आहे. तर मस्त असे घरच्या घरी आपण छान असे मेदू वडे तयार करतोय. तर इथं बघू शकता वडा मी टाकलेला आहे आता तेलामध्ये. प्रत्येक वेळेस आपण ही पळी धुवून त्याच्यावर वडा थापणार आहे की जे जे करून आपला वडा येतो तेलामध्ये व्यवस्थित असा खाली पडला जाईल. हे बघा जितकं घट्ट पीठ असेल तेवढा वडा आपल्याला छान असा थापता येईल. तिथं बघू शकता तुम्ही. हम्म. तर मी इथं तीन वडे टाकलेत तेलामध्ये. वडे आता बघा एका साईडने चांगले तळले गेलेले आहेत. आता आपण त्यांना हळूहळू पलटी करून घेतोय. गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे. पहिल्यांदा तेल जास्त कडक करून घेतलं, त्यानंतर आपण वडे टाकल्यानंतर पुन्हा गॅस आपण इथं मध्यम आचेवर केलाय. तर एका साईडने बघा आपला वडा येतो छान तळलेला आहे. तर इथं बघू शकता सांबर मस्त उकळी आलेले. आता आपलं सांबर येते व्यवस्थित अगदी छान असं झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण सांबरवर जरा झाकण टाकून ठेवू, तोपर्यंत आपले वडे बघूया इकडं. तर वडे बघा आता दोन्ही बाजूने छान असे ब्राऊन व्हायला लागलेले आहेत, मस्त कलर वाटायला लागलाय त्याचा. तर व्यवस्थित असं शांत गॅसवर आपण हे वडे तळून घ्यायचे, अति घाई करायची नाही. वडा आतपर्यंत आपला छान असा शिजला पाहिजे. तर दोन्ही साईडने आलटून पलटून हे वडे भाजलेले आहेत. तर बघा मस्त असा वडा आपला तयार झालेला आहे. आता आपण इथं काढायला घेतोय. तेल व्यवस्थित नितळून आपण वडे ताटात आता इथं काढून घेतोय. तर बघू शकता तुम्ही वडे किती मस्त झालेले आहेत.
अशा पद्धतीने आता सगळे वडे आहेत ते मी इथे तळून घेतलेले आहेत. पूर्ण वडे आपले तयार झालेले आहेत. इथं बघू शकता अगदी वरून मस्त क्रिस्पी, आतून एकदम मऊसूत असा वडा झालेला आहे. बघू शकता तुम्ही वडे किती छान झालेले आहेत इथं आपले. सांबार पण आपला आता तयार आहे. म्हणजे आजचा पूर्ण नाश्ता आपला इथं तयार झालेला आहे. आता आपण इथं वाढायला घेतोय. व्यवस्थित ताटात आपण हे वडे ठेवून सांबार एका भांड्यामध्ये आता काढून घेतोय. तर बघू शकता मस्त आपलं सांबार पण छान लाल भडक झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त हा मी घरच्या घरी उडीद वडा सांबार बनवलाय. अगदी जसं की आपण बाहेर जाऊन जेव्हा हॉटेलमध्ये किंवा एखाद्या गाड्यावर जाऊन जेव्हा उडीद वडा सांबार खातो त्या टाईपचा बनवण्याचा प्रयत्न केलाय आणि मला तर वाटते तसाच हा उडीद वडा सांबार झालेला आहे. खूप मस्त झालाय. वरून असे क्रिस्पी, आतून असे मऊसूत व आपले उडीद वडे झालेले आहेत.